रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जिथं झालेली आहे तिथं महायुतीचा उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून आलेला आहे. तुम्ही जर सोशल मीडिया नाही तर टीव्हीवर काही चर्चा बघितला, शिर्डीमध्ये काही विद्यार्थ्यांनी मतदान केलं अशी तुम्ही चर्चा ऐकलेली आहे. काही जसं आपलं कन्नड आहे, तिथं जेवढं मतदान आहे त्यापेक्षा कितीतरी जास्त मतदान ईव्हीएमवर झालंय. त्यात ECI म्हणजे इलेक्शन कमिशनने एक्सप्लेनेशन दिलं, पण ते एक्सप्लेनेशन सुद्धा आपण टॅली केलं, त्याच्या मोठ्या मोठ्या प्रमाणात तिथं आपल्याला फरक हा त्या ठिकाणी दिसतोय. आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पोस्टलवर 56% भाजप दिसत होतं, ईव्हीएम मध्ये डायरेक्ट 90%वर गेले. शिंदे गट 35% पोस्टलवर दिसत होतं, डायरेक्ट 70%वर गेलंय. अजितदादा 40% दिसत होतं, 69वर गेलंय. आणि आम्ही बघितलं काँग्रेस 55% दिसत होतं, 14वर आले. ठाकरे 68% दिसत होतं, 21वर आले. आणि पवार गट 43 वरनं डायरेक्ट 11%वर तिथं आलेलं आहे. त्यामुळे हे मोठे तिथं फरक आहेत. त्याच्याच बरोबर ईव्हीएम मध्ये काही गोष्टी म्हणजे 95 मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये 19 मतदारसंघात ईव्हीएम मध्ये जास्त मतं आढळली आणि 76 मतदारसंघ असेल ज्याच्यामध्ये ईव्हीएम मध्ये कमी मतं आढळली. असे 95 एका न्यूज चॅनलनी सुद्धा ते कव्हर केलं होतं. 95 ठिकाणी तिथं मतामध्ये फरक जाणवत होता मशीन आणि ॲक्च्युअल C17मध्ये. पण त्यात बघितलं 84 ठिकाणी NDA जिंकलंय, 10 ठिकाणी MVA जिंकलंय आणि एका ठिकाणी AIMIM तिथं जिंकलेलं आपण सगळे बघू शकतो. त्याच्याच बरोबर काही मतदारसंघामध्ये कराड उत्तर बाळासाहेब पाटील 90,935, पाटण सत्यजित पाटणकर 9,935, दोघांना सेम. त्यानंतर कराड दक्षिण 1,00,150 हे पृथ्वीराज चव्हाणांना, प्रभाकर घारगे सातारा जिल्हा 1,00,346, तसंच कोरेगावला, तसंच फलटणला, तसंच नाशिक जिल्ह्यामध्ये सुहास कांदे 1,38,000, माणिकराव कोकाटे 1,38,565, नरहरी झिरवळ 1,38,622, छगन भुजबळ साहेब 1,35,023. त्याच्याचबरोबर आपण हिराराम खोसकर 11,7575, नितीन पवार 11,1919, दिलीप बनकर 1,20, राहुल म्हणजे असं जर आपण बघितलं तर याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी एक प्रेडिक्टेड लॉजिकचा वापर जर केला असेल मशीनमध्ये तर मग अशा पद्धतीने आकडेवारी येऊ शकते असं काही तज्ज्ञांचं तिथं मत आहे. अणुशक्ती नगरला सुद्धा 17व्यापर्यंत आमचा उमेदवार हा प्लस होता.
पण नंतर जर आपण बघितलं, जेव्हा विरोधी पक्षाचे उमेदवार हे तिथं बूथवर आले, म्हणजे बूथ मोजणीच्या इथं, त्यानंतर त्यांचं म्हणजे आमचं मतदान कमी झालं आणि आमच्या विरोधकाचं मतदान त्या ठिकाणी कुठेतरी वाढलेलं आहे. त्याच्याचबरोबर बॅटरीचं प्रमाण जर बघितलं तर त्यांनी सांगितली बॅटरी फार पॉवरफुल होती, म्हणून मतमोजणीच्या दिवशी 99% बॅटऱ्या आपल्याला सापडल्या. मग आम्हाला प्रश्न असा आहे की मग काही ठिकाणी 70% होती, काही ठिकाणी 76% होती, 80% होती आणि काही ठिकाणी बॅटरी 0% गेली होती. मग तुम्ही 99ला जे लॉजिक देता बॅटरी जबरदस्त आहे, तेच लॉजिक खरं जर बघायला गेलं तर बाकीच्याला ते लॉजिक बसत नाही. तर आमच्या सगळ्यांचं असं मत आहे की याच्यामध्ये जी काय तफावत ही मोठ्या प्रमाणात या सगळ्या विषयामध्ये तिथे येत आहे, याच्यावर योग्य अशी एक्सप्लेनेशन येण्याची जरूरत आहे. आमचं मत आम्ही रडीचा डाव खेळतोय असं अजिबात नाही, पण उमेदवारांना आम्ही जवळून ओळखतो. ज्या पद्धतीने त्यांनी प्रचार केलाय, प्रसार केलाय, लोकांपर्यंत गेलेले आहेत. 2019ला काही उमेदवार आमचे हारले होते, पण त्यावेळेस त्यांनी कुठेही असं मन व्यक्त केलं नाही, अरे आम्ही हारायला नको पाहिजे होतो. ते म्हणाले आम्ही कुठेतरी कमी पडलो. पण आज जर बघितलं की 5 वर्ष त्या लोकांनी सत्ता नसताना सुद्धा काम केलं, पण तरी सुद्धा ते आज हारलेले आहेत आणि मोठ्या मोठ्या मार्जिन तिथं हारलेले आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं मत असं आहे की इलेक्शन कमिशननी आमची एक मागणी मान्य करावी. 4 दिवसासाठी मोठे कॅमेरे लावा, भारी कॅमेरे लावा, ज्या ठिकाणी तुम्हाला ईव्हीएम आम्ही सांगू ते ईव्हीएम तुम्हाला द्यायचे, तिथं ते ईव्हीएम आम्ही खोलणार, बघणार, आमचे तज्ज्ञ येणार, जे काय आमचे डाऊट्स आहेत ज्याच्यामध्ये आता ते काय म्हणतात हे इंटरनेटला कनेक्टेड नाही म्हणून हे मॅन्युप्युलेट होऊ शकत नाही. पण बेरूटला पेजर हे जे डिव्हाइस आहे ते इंटरनेटचं डिव्हाइस नाहीये, ते साधं GSM वर चालणारं डिव्हाइस आहे, जसं आपलं ईव्हीएम मशीन चालतं. टेररिस्ट लोकांनी ते पेजर हे हॅक केलं, एका वेळेस बेरूटला सगळे पेजर तिथं फुटले आणि लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला. म्हणजे इंटरनेटला कनेक्ट नसणारा डिव्हाइस हे सुद्धा हॅक होऊ शकतं, बाहेरून मॅनेज होऊ शकतं, हे बेरूटला तिथं आपल्याला जाणवलं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनला आमची विनंती आहे की कृपा करून आम्हाला हे सगळे मशीन्स बघायचे, जे आमच्या सगळ्यांचे डाऊट्स आहेत ते आम्हाला क्लिअर करायचे. आता ह्याच्यात झालं असं आहे की आता येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यामध्ये आता लोक म्हणायला लागली की जर अशा पद्धतीने ईव्हीएम हॅक केले जातील, आम्हाला वाटत नव्हतं महायुती एवढ्या मोठ्या प्रमाणात 220 पेक्षा जास्त उमेदवार त्यांचे निवडून येतील, 140, 144, 135च्या आसपास ते अडकतील, असं असताना सुद्धा तिथं वन साइडेड इलेक्शन झालेलं आहे, नक्कीच ईव्हीएम मध्ये काहीतरी झालेलं आहे. हे डाऊट लोकशाहीसाठी योग्य नाही. त्यामुळे इलेक्शन कमिशनने ते मशीन आम्हाला देऊन त्याची चिकित्सा, त्याचं इन्व्हेस्टिगेशन, त्याचं पोस्टमॉर्टम हे आमच्या तज्ज्ञांच्या मदतीने कॅमेराच्या खाली मीडियाला सुद्धा तिथं परवानगी द्या. जे जे काय आमचे डाऊट आहेत ते सर्व डाऊट आम्हाला बघायचे, पण मशीन जे आम्ही मागू तेच मशीन आम्हाला तिथं दिले पाहिजे, अशी विनंती इथं खरं तर आम्ही देतो.
त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर लोकसभेला जे मतदान झालं, ज्या पद्धतीने झालं, कसं झालं याचा अंदाज आम्हाला आहे. आणि मी मगाशी जी आकडेवारी दाखवली की गेल्या वेळेस जे पार्लमेंटरी इलेक्शन झालं म्हणजे लोकसभेचं आणि जे आत्ता झालं त्याच्यामध्ये मतदानात खूप मोठा फरक नाहीये. पण आत्ता आपण लोकसभेचं इलेक्शन आणि विधानसभेचं इलेक्शन बघितलं तर आजपर्यंत इतिहासात सगळ्यात जास्त वाढ 13% वाढ तिथं झालेली आहे. ते अननॅचरल आहे, ते कुठंतरी डाऊट घेण्यासारखं आहे. नाही तर काही लोक म्हणतील मग तुम्ही लोकसभेचा निकाल स्वीकारता आणि विधानसभेचा नाकारता. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर इथं जे जम्मू काश्मीरमध्ये इलेक्शन झालं त्याच्यामध्ये फक्त 28 ठिकाणी बीजेपीने उमेदवार दिले होते, त्यात 23 उमेदवार हे मुस्लिम उमेदवार होते. त्याच्यावर तो आला असता जी चर्चा झाली होती आणि त्याच्यावर जर तुम्ही बघितलं तर बीजेपी पासून सगळ्या लोकांनी म्हणजे आम्ही सुद्धा आणि अनेक इतरांनी इंडिव्हिज्युअल म्हणजे जे अपक्ष कॅन्डिडेट होते त्यांना फोन केले होते, त्यांना बोलवण्यात आलं होतं, चर्चा सुद्धा तिथं सुरू झाली होती. पण जो निकाल लागला तो कोणालाच हा न पचणारा निकाल लागला. आमचं मत, तुम्ही आकडेवारी बदलू नका, 50लाच आम्हाला ठेवा, पण जे काही डाऊट सामान्य लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आलेलं आहे ते मात्र पारदर्शक पद्धतीने हे कुठेतरी लोकांसमोर क्लिअर झालं पाहिजे. नाही तर येणाऱ्या कुठल्याही निवडणूकमध्ये लढत असताना डाऊट जर डोक्यात राहिलं तर लोकशाही जिवंत राहणार नाही.
लोकसभेला पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि महाराष्ट्र ही तीन मोठी राज्य होती ज्याचा मोठा आकडा हा लोकसभेसाठी महत्वाचा असतो. त्यावेळी तुमच्या मनात ती शंका का नाही?
दादा, तुम्हाला हेच सांगितलं मी की त्यावेळेस जे मतं इन्क्रीज झाले त्या इन्क्रीजमध्ये परत एकदा आपल्याला मी सांगतो, त्याच्यामध्ये जो आकडा वाढला 2014 पार्लमेंटमध्ये 4 कोटी 87 लाख मतदार होते. 2014 असेंब्लीमध्ये विधानसभेमध्ये 5 कोटी 24 लाख होते, 37 लाख वाढले. 19ला पार्लमेंट म्हणजे लोकसभेला 5 कोटी 40 लाख आले, 19 असेंब्लीला 5 कोटी 51 म्हणजे 10 लाख वाढले. त्यानंतर 19ला जे असेंब्ली झालं त्याच्यामध्ये 5 कोटी 51 लाख मतदान झालं. आता असेंब्ली 2024 म्हणजे आम्ही जी लढलो 6 कोटी 95 लाखावर गेलं. आता आम्ही डाऊट का घेत नाही? 2019ला असेंब्ली म्हणजे मी ज्याच्यात गेल्या वेळेस आमदार झालो होतो त्याच्यात आणि ज्याच्यामध्ये गेल्या वेळेस म्हणजे 31 खासदार आमचे निवडून आले त्याच्यात 5 कोटी 71 लाख 20 लाख फक्त मतदान वाढलेलं आहे, 20 लाख. आता प्रश्न असा आहे की पार्लमेंट 6 महिन्यापूर्वी झाली आणि आता असेंब्ली आता आम्ही जी लढलो त्यात 74 लाख मतदान वाढलेलं आहे. त्यामुळे हा आकडा जर 20 लाखाच्या आसपास नाही तर 10 लाख नाही तर नेहमी दरवर्षी हा 5 लाखाने वाढतो, याच्या आसपास असला असता तर आम्ही तुम्हाला बोललोच नव्हतो, चर्चा केलीच नसती. 74 लाख मतदान मोबलाइज करायला आपल्याला किती गाड्या लागतील? 40,000 मतदान माझ्या मतदारसंघामध्ये समजा वाढले, तेवढं मतदान मोबलाइज करायला 11,000 गाड्या लागल्या असत्या. बसेस घेतल्या असत्या तर 5,000 बसेस लागल्या असत्या. आता 74 लाख मतदान हे गावातलं मोबाईलाइज झालं, का बाहेरून आणलं गेलं, का या तालुक्यातलं या तालुक्यात गेलं, का तिथंच असणाऱ्या व्यक्ती दोन ठिकाणी मतदान केलं, हे कुठेतरी आता स्पष्ट व्हायला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
आता मुख्यमंत्री पदाबाबत घोळ सुरू आहे. एकनाथ शिंदे मी मुख्यमंत्री होणार नाही आणि
नाही, आकडे जर बघितले तर भाजपचा आकडा अशा पद्धतीने आलेला आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी खूप वेळ घालवला तर दादा आणि बीजेपी मिळून सत्ता स्थापन करू शकतं, दादांनी वेळ घालवला तर बीजेपी आणि एकनाथ शिंदे साहेब तिथं सत्ता स्थापन करू शकतं. त्यामुळे आता बरंच काही दिवस या गोष्टी चालतील असं नाही. खरं तर पहिल्याच दिवशी या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या. उगाचच रटाळ पद्धतीने खेचाखेची सुरू आहे. सगळ्यांना माहिती काय होणार आहे. भाजपचंच तिथं मुख्यमंत्रीपद येऊ शकतं. फक्त दाखवण्यासाठी कदाचित एकनाथ शिंदे साहेबांना एक वर्ष दिलं जाऊ शकतं, नाहीतर पाचीच्या पाचही वर्ष मुख्यमंत्री हे भाजपचेच राहतील. आणि जर भाजपने सांगितलं अडीच अडीच तर अडीच वर्ष होईल. अडीच वर्ष झाल्यावर पुढचे अडीच वर्ष भाजपच राहील.
अजितदादा मुख्यमंत्री देतील का?
दिलं तर चांगली गोष्ट आहे, आम्ही सुद्धा त्या गोष्टीचं स्वागत करू, अभिनंदन करू. पण भाजपला तुम्ही चांगल्या पद्धतीने जर ओळखत असाल तर भाजप सहजपणे अजितदादांना मुख्यमंत्री बनवतील असं नाही. एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा बनवणार नाही. पण गेले 2.5-3 वर्ष एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळे आता एकनाथ शिंदे साहेबांना मागण्याचा अधिकार आहे, म्हणून फक्त ते थोडंसं पुढं मागे करत आहेत. जर त्यांना गेल्या 2.5-3 वर्षात मिळालं नसतं तर मग एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मागितलं नसतं. त्यामुळे शेवटी भाजपला ताकद खूप मोठी मिळालेली आहे. मुख्यमंत्री हा भाजपचाच झाला तर होईल. फक्त कोण होईल, देवेंद्र फडणवीस साहेब होतील का आपल्या महाराष्ट्रातलाच एक भाजपचा नेता जो 2019ला त्याला तिकीट नाही मिळालं, तो केंद्रात जाऊन त्यांनी चांगलं काम केलं, अशा व्यक्तीला दिलं जाईल हे मात्र सांगता येणार नाही.
बावनकुळे असं म्हणतात की उरलेले तुम्ही बोलू नका, तर उरलेले आमदार पण आमच्याकडे येतील, जे राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील.
पालकमंत्री पदाबाबत
आल्यानंतर त्या बाबतीत चर्चा करू.
दादा, एक इंग्लिशमध्ये करायचं
पालकमंत्री पदाबाबत बिन आता म्हणजे वादविवाद सुरू झालेत. म्हणजे आधी मुख्यमंत्री ठरना, आता पालकमंत्री नाशिक, पुणे जे महत्वाचे, रायगड जिल्ह्यात त्यांच्यात वाद सुरू आहेत.
कोणाला मिळेल पालकमंत्री पद?
महायुतीत खिचडी झाली असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता शेवटी तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना मॅन्डेट तसं मिळालं, कसं मिळालं हा प्रश्न वेगळा, पण मिळाला असेल तर त्यांना कोणाला द्यायचं तर ते. आता गेल्या वेळेस पण बऱ्याच लोकांनी कोट बीट जॅकेट शिवून ठेवलं होतं, त्यांना मिळालं नव्हतं, तर त्यांचा अधिकार पहिला असावा.
आवाज होऊ पन्नास.
त्यामुळे थोडंसं वादविवाद होतील, बरीच काही चर्चा आपल्या टीव्हीवर बघायला मिळेल. जे काही आपण सोप ऑपरा ज्याला म्हणतो, नाहीतर जे काही पारंपरिक आपण चॅनल्स तिथं बघतो, ते जरा काही दिवस बंद करून फक्त न्यूज चॅनल जरी बघितले तरी आपल्याला एंटरटेनमेंट पुढचे बरेच दिवस बघायला मिळेल असं मला वाटतं.
दादा, एक दादा, दादा, इंग्लिश, इंग्लिश.
इंडिव्हिज्युअली नको.